जय काडसिद्ध. ज्ञानेश्वरांचं अमृतानुभव आपण पाहिलेलं आहे, कळलं ना? त्यामध्ये 7 अध्याय आहेत आणि इतकं सुंदर वर्णन केले ते एक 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 त्यातली ओवी. तर एक ओवी आपण आता पटकन बघूया कसं होतं, त्यांनी काय म्हटलंय ते. हे संपूर्ण विश्व आहे ना, आपण माया पाहतोय, माया पाहतोय आणि ब्रह्म पाहतोय. संपूर्ण आकाराला आलेलं विश्व आपण पाहतोय. पण त्याच्या संदर्भात ज्ञानेश्वर माऊलींनी जी ओवी म्हटलेली आहे ती आपण पाहूया. कांतेचिया भिडा आवला होय जगा एवढा, अंगविला उघडा जिये विण. ही ओवी आहे. कांतेचिया भिडा, बघा कसं किती सुंदर म्हटलंय बघा. कांतेचिया भिडा आवला होय जगा एवढा आणि अंगविला उघडा जिये विण. आता कांता म्हणजे कोण? कांता म्हणजे बायको. आता बायकोच्या भिडेने आवला, आवला म्हणजे पती म्हणूया आपण सध्या तरी, कळलं ना? बायकोच्या भिडेने काय होतं, हा पती जो आहे, नवरा आहे ना, तो काय करतो, संपूर्ण जग निर्माण करतो आणि संतती निर्माण करतो ना. तर बायकोच्या म्हणजे ही आता ही कांता कोण? कांता म्हणजे माया, कळलं ना? आता ही माया जी आहे, माया म्हणजे कांता, माया म्हणजे बायको समजूया आपण, आणि आवला म्हणजे पती म्हणजे परमेश्वर समजूया. मग आता काय झालं, ह्या मायेच्या भीतीने, भिडेने ह्या परब्रह्माने संपूर्ण जग निर्माण केलं. सगळं जग तयार झालं. कशामुळे झालं? केवळ बायकोचं मन राखायला पाहिजे म्हणून, म्हणजे मायादेवीचं मन राखायला पाहिजे म्हणून ह्या चेतन परमात्म्याने संपूर्ण दृश्य जगताची निर्मिती केली, अनेक जीव निर्माण केले, संपूर्ण आकारालेलं संपूर्ण विश्व हे सगळं जे काय आहे हे भगवंताने निर्माण केलं केवळ बायकोच्या भिडेने, म्हणजे मायादेवीचं मन राखण्यासाठी सगळं त्यांनी निर्माण केलं. आवला होय जगा एवढा आणि अंगविला उघडा जिये विण. आणि एक साधी गोष्ट व्यवहारातली सांगतो तुम्हाला. आता काय असतं, अंगविला उघडा, कळलं ना? आणि आता ही जी मायादेवी जी आहे ना, ती जर नसेल तर हा उघडा पडला असं म्हणावं लागेल ना. अहो साधी व्यवहारातली गोष्ट बघा, एखाद्याची बायको वारली, मग आपण काय म्हणतो, त्याचा संसार उघड्यावर पडला असंच म्हणतो ना आपण. पती पत्नी दोघं जण आहेत आणि कर्मधर्म संयोगाने बायको वारली, मग आपण काय म्हणतो, बापरे तो सखारामाईने त्याचा संसार उघड्यावर पडला असंच आपण म्हणतो ना. तर तसंच माऊली असंच म्हणते की अंगविला उघडा जिये विण, म्हणजे ही माया दिवे संपूर्ण माया आहे ना, दृश्य जगत सगुण जगत निर्माण झालं म्हणजे ही माया आहे ना. पण हे सगळं सगुण जगत जर नसेल कळलं ना? नुसताच निर्गुण निराकार जर भगवंत राहिला मग त्याला तेच म्हणणार ना, काय तो उघडा पडला हो, असंच म्हणणार ना. म्हणजे ह्याचा अर्थ काय? अहो माया पाहिजे. हे संसार जो आहे ना, संसार असंच राहिला पाहिजे, संसार चक्र असंच दिसायला पाहिजे, तरच त्याला मजा आहे ना. का त्याने याने भगवंताने का निर्माण केलं? एकाकी न रमते द्वितीयम इच्छती. तो एकटाच होता ना, हा आवलिया जो होता ना, कळलं ना, तो एकटाच होता. मग त्याला काय वाटलं? एकाकी न रमते द्वितीयम इच्छती, मला खेळायचंय, मला क्रीडा करायची आहे, म्हणजे कोणीतरी भिडू पाहिजे ना, म्हणून त्याने बायको केली. तो एकटाच होता ना, मग लग्न केलं, बायको आली, म्हणजे ही माया जी आहे ना ती त्याची बायको समजा. आणि मग संसार सुरू झाला आणि मग अनंत जीव निर्माण झाले, अनंत जीव निर्माण झाले. आणि या सगळ्या जीवांमधून तोच लीला करतोय, तोच खेळतोय. अहो हा शुद्ध ज्ञानदृष्टी ठेवा की मग मजाच येईल बघा. जगताना असं जगा, आम्ही खेळतोय खेळतोय. अहो आपण दिवसभर कबड्डीचा खेळ असतो बघा ना, कबड्डीचा. आणि कबड्डीच्या खेळात माहिती आहे ना तुम्हाला किती लागतं ते? अहो गुडघ्याला लागतं, गुडघे फुटतात, इकडे हाताला खरचटतं, आणि सगळं झाल्यानंतर आपण म्हणतो ना, वाह काय मजा आली. म्हणजे खेळाची शेवटी आपण मजाच म्हणतो ना, तसंच या संसाराकडे पाहायला शिका. संसारामध्ये अनेक घटना घडतील, सकाळी उठल्यापासून संध्याकाळ म्हणजे खूप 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 काय होईल. अनेक प्रकारच्या जेवढे जेवढे माणसाचे स्वभाव असतील ना, तितकी तिकडे तेवढ्या तेवढ्या घटना घडत राहतील. पण सगळ्यांकडे सगळ्यांमध्ये ज्ञानदृष्टीने पाहायला शिका. आणि आम्ही खेळतोय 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 असं समजा. आणि जेव्हा हा खेळ अशा पद्धतीने तुम्ही कराल ना, तेव्हाची ज्ञानेश्वराची ओवी जी आहे तिचा खरा अर्थ आपल्याला कळेल. कळलं ना? आणि मग खरं झालं म्हणजे हाच आनंद आहे ना, आपल्याला हाच आनंद अनुभवायचा आहे. आणि मग ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं? गेले निघून, खेळले, सुंदर खेळ खेळले, कळलं ना? आणि समाधीस्थ झाले म्हणजे काय, गेले निघून, केलं त्यांचं त्यांचं छान सुंदर कार्य करून. तसं करा आणि आपल्याला मग तसं वाटलं पाहिजे. वा, जसं येताना सगळ्यांनी स्वागत केलं ना, तसं जाताना व्यासपीठावरून जाताना सुद्धा वा वा काय खेळलो आपण असं म्हणता आलं पाहिजे. म्हणजे व्यासपीठावरून जेव्हा आपण बाहेर पडतो, हा रंगमंच आहे, रंगमंच विश्वाचा रंगमंच आहे. आणि त्यातून आपण खेळतोय खेळतोय, छान सुंदर खेळ खेळा, मस्त मजा करा, आनंद अनुभवा. जय काडसिद्ध. पण काडसिद्धेश्वरांसारखे गुरु पाहिजे तर लक्षात ठेवा, त्याशिवाय हे ज्ञान होत नाही. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.